Update India T V, हर खबर सच्चाई की।
खैरी येथे श्री बजरंगबली अखंड हरिनाम सप्ताहाचा भक्तिमय जल्लोष. संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी आगमनाने सप्ताहाला शुभारंभ. खैरी गावाच्या धार्मिक परंपरेनुसार अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या श्री बजरंगबली अखंड हरिनाम सप्ताहाचा शुभारंभ यंदाही मोठ्या भक्तिभावात करण्यात आला. आज दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी दुपारी अकरा वाजता गावातील वसंतराव मत्ते यांच्या निवासस्थानातून श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीची शोभायात्रा टाळ मृदुंगाच्या गजरात व महिला पुरुष भजनी मंडळाच्या उपस्थितीत भव्य दिमाखात काढण्यात आली. गावातील प्रमुख मार्गांनी भ्रमण केल्यानंतर पालखी श्री बजरंगबली देवस्थानमध्ये मंगल वातावरणात विराजमान झाल्यानंतर सात दिवस चालणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहास विधिवत प्रारंभ झाला. या सप्ताहात खैरी गावातील महिला, पुरुष तसेच बालभजनी मंडळ ठरवलेल्या वेळापत्रकानुसार प्रहर घेत भजन सेवेचे सुफळ पालन करतात. दररोज पहाटे होणाऱ्या काकड आरतीस गावातील लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. दिनांक ऑक्टोबर तीस रोजी सप्ताहाच्या सांगता सोहळ्यानिमित्त दुपारी सुमारे एक वाजता देवस्थानातून चार महिने दररोज रात्री बारा वाजता निघणाऱ्या बारांभक फेरीसह संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीची गावातील मुख्य मार्गांनी भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. यानंतर संपूर्ण खैरी ग्रामस्थांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येईल. विशेष म्हणजे सप्ताहाच्या सांगतेच्या दिवशी बाहेरगावी नोकरी किंवा इतर कारणास्तव वास्तव्यास असलेले सर्व खैरीकर गावात आवर्जून हजेरी लावतात. त्यामुळे सांगता दिवस खैरी गावाला जणू पंढरपूरचे स्वरूप लाभल्यासारखे मनोहर दृश्य पाहायला मिळते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
अनंत कोटी.